हॅलो.
बोलणार आहे गोरख.
अरे कुठे आहे?
अरे का गावाकडे आलोय.
अरे भाई तुझ्याकडे एक काम होतं.
हा बोल ना.
अरे ती आता कसं सांगू रे, तुझंच कोणतरी नातेवाईक आहे ती.
कोण आहे रे?
हाय रे भाई, तू आपला जवळच आहे म्हणून तुला कॉल केला.
कोण आहे सांग ना.
आहे आहे.
हम्म.
ऐक ना भाऊ, तिचा नंबर वगैरे काय भेटन का?
अरे कोण आहे ती सांगतं मला.
आहे रे भाऊ, जवळच आहे तुझं कोणतरी.
अरे जवळ माझे लय जवळ माणसं आहेत, पण कोण नाही नेमकं ते तर पाहिजे माहित.
आहे सायली म्हणून.
हा.
सायली सायली म्हणून.
आता सायली तर आपल्या वर्गात 4-5 होते भाऊ.
ती नाही का रे, ती सायली लंबी, मोठे केसावाली.
हा. काय लक्षात नाही भाऊ.
अरे भाऊ आठव ना.
आता सायली तर 4-5 होते ना. हा.
अरे हा हॅलो.
अरे बोल ना गोरख.
अरे तुला माहितीच आहे ना ती लांब केसावाली.
हो हाय माहित, पण आता बोल ना.
हा ती सायली सायली.
हा हा, ओळखलं आता ओळखलं. लांब केसवाली माहित आहे.
ओळखलंस का?
हा.
भाऊ आपल्याला लय आवडते यार ती.
असं आहे का?
हम्म.
बर बर.
बोल ना तिला, बघून बोल ना.
काय काय काम होतं का?
नाही भाऊ काम नाही, पण आपल्याला डायरेक्ट लग्न करायचंय तिच्यासोबत.
हा.
हो.
बर बर, त्याला विचारतो मग.
बर बर बर, ठीक आहे, तिला बोलून बघ तू मग.
हो हो.
चाल चाल, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके.
हो. हो.
चल ठेवू का?
हो. काय राव गोरखने डोसक्याला टेन्शन आणलाय राव. आता सालीचा नंबर नाही आहे, ह्याचा आईचा नंबर आहे लावतो, पण आता याला कसं सांगायचं सालीचा नंबर पाहिजे म्हणून. त्यालाच फोन लावावं लागेल आता.
हॅलो राहुल, ऐक ना.
हा बोल ना.
तू ऐक ना, मला कधी सांगशील यार?
अरे आता त्याला विचारावं लागेल ना.
अरे भाई मला जमनच गेले ते.
हा.
अरे भाई तू मला लवकर कळव.
अरे कळतो, पण त्याला विचारावं लागेल ना, त्याला फोन लावतो.
अरे भाई काय बी कर, पण त्याला बोल यार मला. तुला कसं सांगू मी?
हा तू फोन तर ठेव ना, मी त्याला विचारतो ना.
ठीक आहे ठीक आहे, मला लवकर कळव आणि तिला पण बोल.
हो हो.
चाल, ओके ओके.
हो त्याला विचारतो आणि तुला करतो कॉल मी.
ओके बाय. चाल चाल.
हॅलो.
हॅलो.
हां काकू कुठे आहे?
घरी आहे रे.
आणि सायली कुठे आहे?
सायली मैत्रिणीकडे गेली.
मैत्रिणीकडे गेली का?
हा.
ते आमची एक असाइनमेंट राहिली आहे, ते असाइनमेंट घ्यायचं होतं त्याच्याकडून, त्याची कंप्लीट झालेली आहे. ते कुठे आहे?
बरं. ती तर बाहेर गेली रे.
बाहेर गेली का?
हा.
मग कवाशी घेणार आहे ती?
काही सांगून नाही गेली.
असं आहे का? काय नंबर वगैरे आहे का त्याचा?
हा. नंबर आहे ना.
मला द्या ना मग, टेक्स्ट मेसेज करा मग.
बरं बरं.
हां चालते काकू.
हो हो.
अरे हॅलो.
अरे बोलणार आहे.
अरे भाऊ, नंबर घेतला का नाही?
हा.
नंबर घेतला का नाही?
अरे त्याच्या आईचं मग आईचं नंबर आहे रे, ती घरी नाही.
अरे आईचा नको रे, तिचा पाहिजे. तिचा व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला आहे का बघ ना अकाउंट कोणतं, नाही तर फेसबुकला बघ ना.
अरे त्याच्याकडे छोटा मोबाईल आहे ना, व्हॉट्सअप कसं होईल त्यानं.
अरे भाऊ, फेसबुकला असते रे, फेसबुकला बघ एखादा अकाउंट बिकाउंट आहे का बघ ना यार.
त्याला सांगितलं मी, त्याने टेक्स्ट मेसेज करायला सांगितलं काकूला.
हा ठीक आहे ठीक आहे, मला सांग कधी सांगतो.
हां, तुला लावतो अजून वापस मी फोन.
हा ठीक आहे ठीक आहे, चाल चाल, ठेवू का?
हां. हो हो. अरे काकून तर नंबर पाठवलं राव, आता गोरखला पाठवतो राव. हे कोण? अरे हरो गोरख कुठे आहे?
अरे भाऊ बसलं इथं, बोल ना काय म्हणतो. अरे ते झालं आपलं काम?
अरे नंबर पाठवला भाऊ काकून, नंबर पाठवला म्हटलं काकून.
हा पाठवला का?
हो
बर बर बर, ठीक आहे.
हो, तुला पाठवतो मी, मॅसेज करतो तुम्हाला व्हॉट्सअपला मी.
मग काय बोलला? हां बर बर, ठीक आहे ठीक आहे, चाल, ओके ओके, thank you.
हां हो. हां गोरख कुठे रे?
अरे इथं बसले, बोल ना.
तुम्हाला पाठवलं बघा व्हॉट्सअपला नंबर बघ.
अरे भाई ठीक आहे, बघतो.
हो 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 बघ.
चाल चाल चाल, हो ओके ओके.
हो लाव फोन.
अरे भाई, राहुलने मेसेज केला सायलीचा नंबर, कॉल करतो यार. नाही नको, नाही तिच्या मम्मीकडे असेल यार, तिच्या भावानं बघितलं नाही. नाही नाही, बघू, कॉल लावून तो बघतो काय म्हणते, बघू कोण आहे. बरोबर नाही.
हा नंबर कोणाचा आहे? हॅलो.
हा हॅलो.
हॅलो. हॅलो. कोणच नाही बोलत. जाऊ द्या.
हॅलो,
हॅलो.
कोण? सायली? सायली बोलते का?
हा, आपण कोण?
तुला माहित नाही का?
कोण?
अगं ते आपण कॉलेजला सोबत नव्हतो का, DY पाटीलला?
नाव काय तुझं?
गोरख.
गोरख.
हा.
मी नाही ओळखत.
का ग?
अरे नाही ओळखत मी तुला.
बस का विसरून गेलीस?
अरे विसरायला मी तुला ओळखत नाही तर विसरून गेले.
अगं आपण कॅन्टीन मध्ये सोबत जायचं, नंतर आपण तिकडे बसायचं त्या कट्ट्यावर, माहित नाही का तुला? खूप, हा खूपच
कट्ट्यावर. हा, कट्ट्यावर का?
अगं हो हा.
हा बरोबर, आपण 5-6 जण बसायचो.
हा ना, तिथे तुला, अगं तू तिथं बसायची एकटी, तुला माहित नाही का ग?
हा बरोबर आहे.
तू तिकडं, आम्ही इकडं दोन तीन जण असायचं आणि तू एकटे तिथं केस बिस तुझे विचारायची.
कॉलेजमध्ये केस जातात.
अगं म्हणजे असं नॉर्मल केसमध्ये हात लावायची, मी तुला बघायचं, तुला माहित नाही का ग? अगं तुला माहित नाही पण मी तुला बघायचं, माहित आहे का?
बरं बोल ना, काय काम आहे तुझं?
अगं असंच लावला होता सहज, कुठे आहे, काय आहे?
काय नाही, इथंच असतं मी.
अच्छा ठीक आहे, मग बाकी काय चालू आहे?
बाकी काय नाही, निवांत. तुझं?
माझं पण ओके मध्ये. मग कधी लग्न बिग्न काय?
सध्या तरी काही प्लॅनिंग नाहीये. तुझं झालं का?
नाही अगं, माझं पण नाही.
हा.
हो. कधी करतेस मग?
माझं असं काही नाही, टाइम आहे मला अजून.
अरे म्हणून तर तुला कॉल केला होता, लग्नाचं काय प्लॅन वगैरे आहे की नाही तुझं?
तुला आणि ते पण माझ्या लग्नाची चिंता.
मग जवळच्या माणसाला नाही होणार तर कोणाला होणार?
हा का?
मग करतेस का मग माझ्याशी?
काय
अगं लग्न.
येडा आहे का?
अगं तसं काय नाही.
फ्रेंड आहेत आपण.
अगं ऐक ना, मी खरंच तुला एक सांगायचं होतं.
काय
तू मला आवडतेस ग.
काय
तू
काय
ऐकलं नाही का?
ऐकलं नाही म्हणून तर विचारते तुला, काय बोलतो?
अगं ऐक ना, खरंच सांगू का तुला?
हा सांग, नाही तर फोन ठेव.
अजून तुला राग तर नाही येणार ना?
राग येण्यासारखं बोलशील तर राग येईलच.
नाही ग, तसं नाही, तुला माहिती आहे ना
काय
की मी फर्स्ट इयरला होतो तेव्हापासून तुला राग तर येणार नाही ना?
नाही बोल.
अगं आपण फर्स्ट इयरला जेव्हापासून कॉलेजमध्ये तुला बघितलंय का,
हा
तेव्हापासून मी तुला लाईक करतोय, माहित आहे?
मग मी काय करू?
अगं तू मला आवडतेस, काय करू म्हणजे?
बर
मग
मग काय?
तुला आवडत नाही का मी?
नाही.
का ग?
नाही आवडत, त्याच्यात काय एवढं?
पण मला तू आवडतेस ना.
तुला आवडत असेल पण मला नाही ना तू आवडत.
हो का?
हो.
ठीक.
त्यात काय एवढं?
अगं का आवडत नाही पण ते तर सांग.
अरे नाही आवडत, नाही आवडत.
म्हणजे?
काय म्हणजे? तू नाही आवडत बरं, तू ठेव फोन. तू काय लावला फोन?
अगं तू मला आवडतेस म्हणून तुला मी लावला कॉल, माहिती आहे ना?
मला काय नको सांगू, ठेव फोन, मी ठेवते फोन.
अगं ऐकून तर घे, तू जर फोन ठेवत असेल ना तर मग डायरेक्ट मी आत्महत्या करतो मग.
काय जर ए असं धमके काय देऊ नको बरं का मला, मी आता सांगते. म्हणे मी आत्महत्या.
नाही नाही, धमक्या नाही देत, तुला एक रिअल मध्ये सांगतोय मी.
काय रिअल?
ते मी त्या विहिरीवर आहे, डायरेक्ट आत्महत्या करेन.
ए येड्यासारखं काही नको करू बर का.
मग तू का नाही नाही का बोलतेस?
अरे नाही,
तू येतेस की नाही? मला फक्त सांग, तू येतेस की नाही?
काय डोक्याला ताप झालाय. नाही येते मी, मी काय येऊ?
तुला यावं लागेल, नाही तर मी आत्महत्या करेन.
नाही, येड्यासारखं नको करू काय पण.
मग तू कमसे कम मला अर्ध्या ते एक घंट्यात इथं पाहिजे.
काय जबरदस्ती आहे, नाही भेटायचं मला तुला.
जबरदस्ती नाही आहे, कारण की मी खूप दिवसापासून तुला बोलतोय, बघतोय आणि मी तुला लाईक पण करतोय, पण तुला यावं लागेल. चल ठेवतो मी फोन, ठेवू का? तू ये लवकर.
काय डोक्याला ताप झालाय आता. पोरगं खरंच काहीतरी करल. खरंच आहे काहीतरी.
नाही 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 नाही, अगं अगं समजून घे तू, मला नाही मारायचं.
अरे चल ना, येडा आहे का? काय नाही नाही, चल. नाही मारायचं तर मग कशाला जातोय तिकडे? चल
नाही नाही, तू तो म्हणतच नाही, मी कसं जागू?
चल, येड्यासारखं नको करू, बस इथं.
नाही नाही, तू बस.
अरे बस ना, तू येडा आहे का? बस बस खाली.
नाही, तू नाही म्हणतेस. नाही, मला मारायचंय.
ऐक, काय येड्यासारखं चाललंय तुझं?
तू नाही म्हणतेस आणि मी काय करू जगून?
अरे मी तुला बोलले ना, मी नाही तर आज दुसरी आहे ना पोरगी.
नाही, मला तूच पाहिजेस.
हे नाहीये शक्य.
मला तूच पाहिजे आणि हे शक्य आहे.
कसं शक्य आहे?
मला माहित नाही, ते तुला माहित फक्त. मला चालू केलं का?
काय पण येड्यासारखं नको करत जाऊ.
मग तुझं काय म्हणणं आहे?
तुझं काय म्हणणं? तू बोलवलंस म्हणून आले मी, नाही तर येणार नव्हते मी.
नाही,
तू येड्यासारखं काय पण करतोय.
मला तुझ्याशी लग्न करायचं, बाकी काय नाही. तुझं हो की नाही सांग. तुला आवडत नाही का असं?
आवडण्याचा विषय नाही रे, पण लग्न नाही होऊ शकत.
नाही, मला लग्नच करायचं आहे.
घरचे नाही तयार होणार पण.
बोलून बघू, म्हणू त्यांना सांगू, त्यांना विचारून बघू ना. तू पण कन्व्हिन्स कर, माझे पण घरच्यांना मी बोलतो.
बोलून बघाल, फिक्स नाही सांगत.
चाल ठीक आहे. मग बाकी काय म्हणते?
बाकी काय नाही, तेच तू येड्यासारखं नको करत जाऊ फक्त, काही पण उगाच.
तू नाही नाही म्हणतेस आणि मी तरी काय करणार आहे?
तसं आवडतोच तुम्हाला पण.
तू असं बोललं की थोडं मनाला शांत वाटतंय, माहिती आहे का?